झालेला आहे आणि पण लोक आता रस्त्यावरती उतरणं चालू केलंय. मागच्या वेळेस सुद्धा जेव्हा अ, गुन्हा दाखल करायला किंवा जो मास्टर माइंड आहे वाल्मिक कराड ह्यांना अ, मुख्य आरोपी करा म्हणून जेव्हा लोक रस्त्यावर उतरले होते, एका लाखापुढे लोक रस्त्यावरती बीड जिल्ह्यामध्ये उतरले होते आणि राजीनामा जर झाला नाही तर हीच परिस्थिती परत एकदा बीड जिल्ह्यामध्ये दिसून येईल.
परंतु सुरेश दादा, खंडणीची बैठक जी आहे ती सातपुडा बंगल्यावरती, धनंजय मुंडेंच्या बंगल्यावरती झालेली होती, त्यामुळे याचं कनेक्शन आहे म्हणून.
अरे आता आता राजीनामा झालेला आहे, त्यामुळे वाटतं का आता तरी मूळ आरोप असा आहे की खंडणीमुळे ही हत्या झाली, खंडणीमुळे हत्या झाल्याचा आरोप आहे, त्याचा उल्लेख आहे. त्यामुळे ही बैठक जर सातपुड्यावर झाली असेल तर धनंजय मुंडेंना यामध्ये करावं.
सह आरोपी आहेत का?
ते काहीतरी पुरावे असल्याशिवाय बोलणार नाही. तसं जर असेल तर त्यांना सहआरोपी केलं पाहिजे.
राजीनामा
तुम्हाला वाटतंय का की हे सगळं हलगर्जीपणाने केलं गेलेलं आहे, त्यामुळे एवढा उशीर
एकदम
राजीनामा उशिरा झाला का?
लागला?
हे बघा, जेव्हा नागपूरमध्ये अधिवेशनामध्ये हा विषय जेव्हा मी मांडला होता आणि माझ्यासोबत पहिल्यांदा असं दिसत तुम्ही बघितलं असेल की सत्ताधारी पक्षांनी सुद्धा हा विषय मांडला. याची वस्तुस्थिती सर्वांनी बघताना ज्या पद्धतीने या कुटुंबावरती अन्याय झालाय, सर्व सभागृहामध्ये या विषयावरती बोलले, सरकारने सुद्धा त्याची दखल घेतली आणि जेव्हा पोलीस प्रशासन मधले एसपींची बदल झाली, सीआयडीची चौकशी लागली, चौकशी लागल्यानंतर जे काही कालपर्यंत तपास आम्ही बघितला, आमच्या सर्वांचं आमच्या आमदारांचं त्याच्यावरती लक्ष आहे. तर मुख्य आरोपी म्हणून वाल्मिक कराडला घेतलेला आहे, चौकशी व्यवस्थितपणे चालू आहे. आता फक्त हीच मागणी आहे की की हे जे वाल्मिक कराड आहे की ह्यांना फासावर चढवलं पाहिजे सर्व आरोपींना आणि राजीनामा धनंजय मुंडे साहेबांचा घेतला पाहिजे. जे काही कालपर्यंत तपास आम्ही बघितला, आमचं सर्वांचं आमच्या आमदारांचं त्याच्यावरती लक्ष आहे. तर मुख्य आरोपी म्हणून वाल्मिक कराडला घेतलेला आहे, चौकशी व्यवस्थितपणे चालू आहे. आता फक्त हीच मागणी आहे की की हे जे वाल्मिक कराड आहे की ह्यांना फासावर चढवलं पाहिजे सर्व आरोपींना आणि राजीनामा धनंजय मुंडे साहेबांचा घेतला पाहिजे.